शोरूम किंमत आहे पाच लाख त्र्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढी. आर टी ओ चार्जेस लागतो सत्तेचाळीस हजार पाचशे शहाण्णव रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात पंचवीस हजार रुपये. रजिस्ट्रेशन फी लागते दोन हजार दोनशे पन्नास रुपये. एक्सटेंडेड वॉरंटी लागते एकोणीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये. अदर चार्जेस लागतात दोन हजार नव्वद रुपये. डिस्काउंट आहे मित्रांनो गाडीवरती पस्तीस हजार रुपये एवढा. तर डिस्काउंट मायनस केला आणि हे सर्व चार्जेस ॲड केले तर गाडीची ऑन रोड किंमत येते सहा लाख चाळीस हजार तीनशे पंचवीस रुपये. आता आपण डाऊन पेमेंट आणि महिन्याला ई एम आय किती येईल याच्याबद्दल माहिती बघूया. यामध्ये मित्रांनो, आपण तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी, सहा वर्षासाठी आणि सात वर्षासाठी. जर तुम्ही दोन लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते चार लाख चाळीस हजार तीनशे पंचवीस रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट आठ पर्सेंटेज एवढा. तर मित्रांनो, तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो नऊ हजार तीनशे बारा रुपये एवढा. जर सहा वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो आठ हजार एकशे तेरा रुपये प्रति महिना एवढा आणि सात वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो सात हजार दोनशे चौसष्ट रुपये प्रति महिना एवढा.